बाबा तुम्ही एस टी मध्ये होते काय आलं एसटीला काय तुम्ही तुम्हाला जायचं कुठं जांभुळशीला एसटी कुठपर्यंत जाती कोपऱ्यापर्यंत कोपऱ्यापर्यंत आता ही मुतळण्याच्या घाटात म्हणजे मानधारांच्या इथंच तरीच एस टी बंद पडली म्हणजे याच्या अगोदर पण बऱ्याच वेळा बंद तुम्ही बर आपण पाठीमागं बघू शकता की या ठिकाणी प्रवासी जे आहेत ते यष्टीतून उतरून पायी पायी त्या ठिकाणी जायला निघलेले आहेत आपण त्यांच्याबरोबर या ठिकाणी बात करणार आहोत की नक्की काय यष्ट टीमध्ये अडचण काय काय झालेली आहे आणि प्रवासी का, का, का चाललेत एसटी बंद पडले बाबा काय सांगाल काय झालं एसटी तुम्ही अचानक एसटीतून उतरून गेर पडत नाही मग त्यांनी अशा जुन्या एष्ट पाठवणं योग्य आहे का सांगा तुम्ही अशा एका डायव्हर पाहिजे काय एक खेडे गावाला अशा एसल्या पाहिजे ना जुन्या नाही पाहिजे चांगली गाडी असे तुम्हाला जायचं कुठं जवळ बघा आता आपण बघतोय प्रवासी या ठिकाणी रस्त्यात उभे राहिलेले आहेत आणि अक्षरशः त्यांना कोपरे मांडवे जांभोळशी पुताचीवाडी या ठिकाणी लांब लांब जायचे लहान लहान मुलं आहेत या महिला एवढ्या लांब लांब जायचे त्यांना आणि यष्ट्या अशा या ठिकाणी ज्या जुन्या यष्ट्या ज्या आहेत बस त्या ठिकाणी खेडेगावामध्ये पाठवल्या जातात आणि त्यामध्येच कुठेतरी बंद पडतात आणि ह्या आपल्यासोबत काही महिला आहेत काय तुम्हाला जायचं कुठं पोपसंडी पर्यंत जाते का एस टी हा हा पण मग आता मध्येच एस टी तर मांधारण्यामध्येच बंद पडली <laughs> आता आमची सोयीच नाही <laughs> दरवेळेस आल्याकडे बंदच पडते पाय पाय काय तिथून ते बघा दरवेळेस की स्टेप बंदच पडतात जरा पाठवल्या स्टेप पाठवतो आमची सोय करणार आम्ही लहानपुरांत घेऊन कुठ पण चालू जाणार बरोबर आहे खरं तर ज्या यांनी तळमळ सांगितली की लहान मुलांना घेऊन आम्ही कु पाय पाय कुठपर्यंत जाणार खरंतर एस टी या ठिकाणी मध्येच बंद पडलेली आहे म्हणजे अशा निकृष्ट दर्जाच्या ज्या यष्ट आहेत ज्या जुन्या यष्ट आहेत ह्या खरं तर जुन्या बस ज्या आहेत त्या इकडं खेडेगावात कुठेतरी पाठवल्या जातात आणि त्या घाटातून जास्त हे घेत नाही आहेत पिकअप घेत नाही आहेत तुम्हाला कुठे जायचं ऑप्शन दिला तुम्हाला कुठं जायचं पॉप व याच्या अगोदर पण एस टी इथं बऱ्याच वेळा बंद पडलेली आहे ना बघा हा। या महिला या ठिकाणी रस्त्यावर बसून येत आणि आता एस टी जी एस टी आहे ही किती वाजताची एस टी आहे काय सांगाल अडीच ची एस टी आणि अडीचला बरोबर तिथं निघली का उशिरा निघली बरोबर निघली वा या अडीच वाजता वाजताची एस टी जी आहे ओतूर ते ओतूर ते कोपरे ती एस टी जी अडीच वाजताची त्या अडीच वाजताच्या एस टीला खरं तरी प्रवासी त्या ठिकाणी एस टीची वाट बघत होते ओतूरमध्ये आणि एस टीची वाट बघून देखील एस टी मध्येच रस्त्यामध्ये बंद पडली तर या ठिकाणी त्यांना जाण्याची सोय सोय नाही आहे तात्काळ या ठिकाणी ही जे काही एस टीची त्यांना सोय उपलब्ध करून दिली पाहिजे आणि असे प्रवाशांचे हाल होत असेल तर अवघड काम आहे Uh, काय सांगाल तुम्ही कुठून आलेले आहेत काय जांभुळशी जांभुर्शीला जायचंय तुम्हाला एस टी मध्ये होता ना तुम्ही हो एसटी बरं काय काय सांगितलं कंडक्टरनी ड्रायव्हरनी काय सांगितलं आता गाडी बंद पडली ते आता काय करा म्हणून आली तरी गेर अडकला काय सांगितलं त्यांनी ते म्हणतात गेर अडकलाय तो पडत नाही आमच्या बरं बरं त्याच्यामुळं मग आता गैरप या झाली म्हणजे नाही का आपण त्यांनी दुसरी एस टी काही पाठवली पाहिजे येईल पाच तीन हजार साडेचारची नाही एवढेच प्रवासी का अजून होते पाय पायपाई गेले बघा बाबा सांगतात जे काही प्रवासी होते आता एवढेच इथं थांबलेले आहेत एस टीची वाट बघतात पण बाकीचे जे काही प्रवासी होते ते या रस्त्याने मुताळण्याच्या घाटाने पाय पाय वरती गावाला गेलेले खर तर दयनीय अवस्था ही ना तुम्ही कोण चालक की का कंडक्टर कंडक्टर बरं ना काय एस मध्ये काय बिघड झालेला आहे गिअर अडकलाय घेरा अडकलाय बरं आता वारंवार या मुसाळणे घाटामध्ये बराच आपण यष्ट पाहतो एसटी बस आहे बऱ्याच वेळा या ठिकाणी बंद पडते मग तुम्ही अशी मागणी नाही केली की आरगडे साहेब आहे त्यांच्याकडे तुम्ही मागणी केली नाही की मशीन आहे नाही मशीन असू द्या पण चांगल्या चांगल्या गाड्या आहे या घाटाने आता हे जे लोक इथून पंधरा वीस किलोमीटर गाड्या चांगल्याच आहेत शेवटी होत नाही आज आज तुमचा घेरा अडकला पण इथून तु मागे वरच्या साईडला दोन टी बंद पडलेल्या मागच्या वेळेस म्हणजे प्रत्येक वेळेस या घाटाला आल्यावरती तुमचा गिअर अडकतो किंवा मशीन बंद पडते म्हणजे मशीन आम्ही समजू शकतो मशीनच आहे पण असं कित म्हणजे आता प्रवाशांचे एवढे हाल होतात जबाबदार कोण आता जबाबदार कोण राहणार रा, आता गाडी येणार आहे आहे गाडीत देणार देणार आता आम्ही पाठवून बरं तुमचं नाव काय नाव काय तुमचं गवारी गाव तुम्ही कंडक्टर आहे बरं बरं तुमचं नाव काय सांगा औटी